हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी मनस्वी, माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर चला इथे चालू आहे माझं बनवणं मुलांसाठी केक, म्हणजे हे बनवत होते मुलांसाठी खायला केक आणि ते बनवले आहेत, मूग ठेवले आहेत भिजत. मला काय म्हणायचं होतं, आपण लेडीज जेव्हा यूट्यूब करायला उतरतो तर तेव्हा स्ट्रॉंग होऊन उतरा प्लीज. कोणीही कमेंट म्हणजे एखादे लाईव्ह घेतो तर वाईट कमेंट करणारे खूप असतात, तर ते स्वतःच्या मनावरती असं परिणाम करून घेऊ नका. कारण स्वतः स्ट्रॉंग राहिलात ना तरच तुम्हाला त्याचं काम करता येईल, नाहीतर खूप मी खूप ठिकाणी पाहिलेत, खूप खराब अशा कमेंट केल्या जातात की काहीही बोललं जातं, तर त्याचा परिणाम स्वतःवरती करून घेऊ नका. त्याने काय होतं, आपल्या शरीराला त्रास होतो. जर आपण तिथे काहीतरी करायचं म्हटले तर आजूबाजूचे बोलणारे खूप असतात, जसे आपले शेजारी पाजारी बोलणारे असतात, आपण एखादं काम करतोय तर तर तसेच तिथे पण असतात, तिथेही बोलणारे असतात. आपल्याला कोणी चांगलं म्हणणारं नसतं आहे, तर थोडंसं ते डोक्यातून ते काढून टाका की कोण काय म्हणणार आहे, त्याला तिथल्या तिथे उत्तर द्यायला शिका. त्याने काय होतं, समोरचा माणूस थोडासा बोलताना विचार करेल, शंभर वेळा विचार करेल, तेव्हा तो आपल्याला तिथे कमेंट टाकेल. मी खूप असे लाईव्ह पाहिलेत, तिथे खूप खराब कमेंट असतात. तर काही ठिकाणी अशा ताई असतात की नंतर त्याला ना रिप्लाय न देता किंवा त्याची कमेंट हे करता, त्यापेक्षा त्याला तिथल्या तिथे उत्तर द्या. तर काही वेळेला आता मी पण एक वेळ लाईव्ह घेतली, त्याला काय म्हटलं बिनकामाची, तर मी त्याला तिथे उत्तर दिलं. ती ताई होती, दादा होतं, मला काही घेणं नाही, पण ते म्हणाले ना की बिनकामाची, मी मग त्यांना एक उत्तर दिलं की तुम्ही कामाचे आहात तर इथे कशाला आलात, तेव्हा ते एकच म्हटलं सॉरी मी चुकीच्या ठिकाणी आलो. आणि तर तसं आपण आपलं आहे ना आपली बाजू सेफ ठेवायची. आपण तोंड उघडलं ना, मा हा माझं पण तसंच होतं की मीही तशी बोलत नव्हती फटकीने, पण कसं असतं परिस्थिती आणि वेळ का हे पाहून आपल्याला तसं बनावं लागतं. जर आपण आपल्या ह्याच्यातच राहिलो, आपण जसे आहोत तसंच तिथे उतरलो ना, तर कोणी टिकून देणार नाही आहे आणि कोणी आपल्याला पुढे जाऊन देणार नाही. तर त्याच्यासाठी फक्त स्वतः स्ट्रॉंग राहा, तिथल्या कमेंट डोक्यामध्ये घेऊन कोणी त्रास करून घेऊ नका. उतरलो आहे तर व्यवस्थित आपल्या शरीराला जपूनच उतरा. आणि इथे मी बनवत होती, मुलगी शाळेतून आली होती तर पाणीपुरी. तर एवढीच एक विनंती होती तुम्हाला, तर ते नक्की तुम्ही करा की खूप साऱ्या ताई जवळजवळ मला पहिल्यापासून फ्रेंड आहेत, तर त्या ताईंसाठी सांगते, जास्त करून पुरुष लाईव्हला असतात ना त्यांना कोणी वाईट कमेंट करत नाही, जिथे लेडीज असेल ना तिथेच जाऊन ते खूप खराब कमेंट करतात. त्यामुळेच सांगते, आपण जिथे उतरलो आहे तिथे फक्त आपण बोलण्याचं व्यवस्थित तोंड ठेवा, म्हणजे बोलताना आहे ना समोरच्याला जशास तसं उत्तर द्या, मग कोणी वाईट म्हटलं तरी चालेल. हे आहे आमचं संध्याकाळचं वातावरण. आणि मी आता कुंडीमधनं लावली आहे चहाची पात. म्हणजे देवाचे निर्माल्याची फुलं वगैरे असतात, नदीमध्ये टाकली तरी पण नदीतलं पाणी किंवा ते शेवटी काय झालं तरी ते खराब होणार. मग त्यापेक्षा असं कुंडीमध्ये किंवा एका डब्यामध्ये असे साठवून ठेवा, त्यांनी काय होतं झाडांनाच खत तयार होतं. हे संध्याकाळचं वातावरण इथे लावली होती, मी लावली नाही ॲक्च्युली. ही आहे ना जी फुलं आपण नाही का आता निर्माल्याची असतात त्याच्यातूनच ही आलेली मखमल आहे वर. मी तर मखमलच म्हणते, कारण ते आपण पंढरपूर मखमल म्हणजे लाल कलरची जी फुलं असतात ना छोटी, त्याचे ते झाडं माझ्याकडं दोन झालेले आहेत. आणि इथे असं मी कुंडीमध्ये एका ना डब्यामध्ये अशी फुलं वगैरे ठेवते आणि त्याच्यामध्ये माती टाकते. हे पहिलं मी खत तयार केलेलं आहे त्याचं माती, तर असंही करून ठेवायचं. आणि हे संध्याकाळचं वातावरण आहे मस्त असं संध्याकाळचं स सूर्यास्ताच्या वेळेचे वातावरण मस्त असं सुंदर होतं. म्हटले चला थोडंसं तुम्हाला झाडं पण दाखवते, कारण पहिले टोमॅटोची झाडं होते ते मग काढून टाकले आता. आणि ही छोटी छोटी झाडं झाली होती, म्हटले ती आताच आणि उदे. आणि आईने गावातून चहाची पात दिली होती, ती मस्तपैकी कुंडीत मला करायची होती. चला तर व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ.